नमस्कार सर्वांना. माझे नाव सिया संतोष मोहिते. येथे उपस्थित सर्व देशबांधवांचे सहर्ष स्वागत करते. मी खरंच खूप भाग्यवान आहे, कारण माझा जन्म भारत या सुंदर देशात झालेला आहे. माझ्या भारतात निळाशार समुद्र, पांढरा शुभ्र बर्फ, थरचे वाळवंट आहे. एवढंच नाही तर गंगा गोदावरी सारख्या जलवाहिन्या माझ्या भारत भूमीला सुजलाम सुफलाम बनवत आहे. सर्व जगात आदर्श असणारी संस्कृती माझ्या भारत देशात आहे. आजकालची आम्ही मुलं वर्षातून दोन वेळा हातात झेंडा घेतला, व्हॉट्सअप फेसबुकवर तिरंगा लावला की आपल्यामध्ये देशप्रेम आहे असे समजते. असं जर असतं तर फुटपाथवर उन्हामध्ये अनवाणी पायानं हातात तिरंगा घेऊन दिवस रात्र विकणाऱ्या मुलामध्ये जास्त देशभक्ती आहे असे समजते. काय वाटत असेल या भारत मातेला? एकाच आईची दोन लेकरे एकमेकांच्या रक्तासाठी ठाणलेली असतील, त्या भारत मातेची काय अवस्था होत असेल? भारत मातेला हिंदूही नको आणि मुस्लिमही नको, हिला फक्त एक चांगला नागरिक हवा आहे. मजुराला मजूर समजूया, मजबूर नको समजूया. गरीबाला काम देऊया, दान नको देऊया. जर दान द्यायचेच असेल तर जिवंतपणी रक्तदान देऊया, मेल्यावर अवयवदान देऊया, त्यातून एखाद्याचा जीव वाचेल. आपला आजचा आपला भारत असं कुठं म्हणते, जावा फासावर लटक जा, रक्त सांडा, असा आपला भारत नाहीच म्हणत. मोठ्या मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा छोट्या छोट्या गोष्टीने आपल्या भारत देशाला पुढे नेऊया. ठेच ही काय मोठ्या पर्वताने नाही लागत, छोट्या दगडानेच लागते. म्हणून आपल्या भारत देशाला पुढे नेण्यासाठी आपण काय करायचे? पाण्याचा नीट वापर करूया, महिलांची फक्त पूजाच नको, त्यांची इज्जत करूया, झाडे लावूया, झाडे जगूया, आई बाबांची फक्त सेवा करूया, घरी पैसे ठेवण्यापेक्षा बँकेत नेऊन ठेवूया, विजेची बचत करूया. असे जर आपण वागलो तर वाडीवाडीतून भांडणं ते आपण मिटवूया. असं जर असतं तर मी या भारताची कन्या सलाम करीन त्या सीमेवरच्या पोलिसांना, सलाम करीन त्या प्रशासनाला, सलाम करीन त्या शेतकऱ्यांना, सलाम करीन त्या पोलिसांना, सलाम करीन त्या प्रत्येक नागरिकाला, तो प्रामाणिकपणे काम करतो. जाता जाता मी एवढंच बोलेल, मेरा हिंदुस्तान महान था, महान है, महान रहेगा. होगा हौसला सबके दिलों में तो एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा. पाकिस्तान भी क्यों, सारा जहां जय हिंद कहेगा. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. बोलो भारत माता की वंदे. एवढंच बोलून मी माझं भाषण संपते. जय हिंद.